महाशिवरात्री व्रताचे नियम. महाशिवरात्री हा हिंदूंसाठी एक महत्त्वाचा सण आणि उत्सव आहे, कारण ते भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात. हा दिवस भगवान शिव यांच्यावरील भक्ती, प्रेम आणि ओम नमः शिवायच्या जपाने भरलेला असतो. महाशिवरात्रीला लोक साधारणपणे उपवास करतात, जेणेकरून या दिवशी भगवान शिवाची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेता येईल. उपवास ठेवण्याची योजना आखणाऱ्या भाविकांनी या सणाचे उपवासाचे नियम आणि इतर तपशील येथे तपासावेत. महाशिवरात्री साधारणपणे फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी येते. यावर्षी आपण 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार रोजी महाशिवरात्री साजरी करणार आहोत. भगवान शिवांच्या भक्तासाठी या दिवसाचे खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. लोक या दिवशी त्यांच्या देवाप्रती असलेली भक्ती, आदर आणि प्रेम दर्शवण्यासाठी उपवास करतात. या महाशिवरात्रीला उपवास करणाऱ्या लोकांनी परंपरेनुसार उपवास पूर्ण करण्यासाठी काही नियमांचे पालन करावे. महाशिवरात्री व्रताचे नियम खालीलप्रमाणे. महाशिवरात्रीचे उपवास सूर्योदयापासून सुरू होतील. तुम्ही सकाळी लवकर गंगाजल आणि पाण्याने स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावेत, तुमचे मंदिर स्वच्छ करावे आणि पूजा करावी. शिवलिंगाला पाणी, दूध, मध आणि इतर वस्तू बेलपानांसह अर्पण कराव्यात आणि उपवास ठेवावा. काही लोक दिवसभर काहीही न खाता पिता उपवास करतात किंवा काही लोक या दिवशी फळे, उपवासाचे इतर पदार्थ खाऊन उपवास करत असतात. भाविकांनी संपूर्ण दिवस उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशीच्या ब्रह्ममुहूर्तानंतर उपवास सोडावा. बरेच लोक रात्रभर जागे राहतात, रात्रभर भजन आणि कीर्तन करतात आणि भगवान शिवाच्या भक्तीत मग्न होतात, त्यांचे नाव घेतात. महाशिवरात्रीला उपवास करताना तुम्ही शांत राहावे आणि तुमचा दिवस मंदिरांना भेट देणे, ध्यान करणे, इतर आध्यात्मिक कार्यात घालवावा. या दिवशी लोकांनी लसूण, कांदा, मद्यपान आणि मांसाहार टाळावा. भाविकांनी भगवान शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करावे आणि पूजा करावी. शिवलिंगाला पांढरी फुले, बेलपत्र, धतुरा आणि इतर वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी पूजा करताना तुम्ही पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर घरीच रुद्राभिषेक विधी करावा, जिथे तुम्हाला शिवलिंगाला पंचामृत अर्पण करावे लागेल. महाशिवरात्री उपवास दरम्यान परवानगी असलेले अन्नपदार्थ कोणते आहेत ते बघूयात. जर तुम्ही फल आहार उपवास निवडत असाल तर तुम्ही हे खाऊ शकता. ताजी फळे, सुकामेवा, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, साबुदाणा, बटाट्याचे पदार्थ, सैंधव मीठ. उपवासात टाळावे असे पदार्थ. महाशिवरात्रीच्या उपवासात हे पदार्थ टाळा. धान्ये, गहू, तांदूळ इत्यादी, मांसाहारी जेवण, कांदा आणि लसूण. ओम नमः शिवाय.